आणि यंग बॉईज नांदगाव. मैदानात चालू सामना संपन्न झाल्यानंतर ताबडतोब कुशिवडे किंग आणि यंग बॉईज नांदगाव.
या आपलं आहे का कुशिवडे? आपलं. दोन कर.
चला, या ठिकाणी पंच पॅनल तयार आहे. आपण पाहतोय मयूर साळवी यांचं पहिलं षटक, सामना करण्यासाठी नितीन जाधव. हो, पहिल्या चेंडूवरती प्रहार करतोय या ठिकाणी नाना, अचूक चेंडू अडवतोय, धावा होण्याचा प्रश्न नाहीये. अमीर आणि नितीन जाधव हे चांगलं पेअर आहे, ओपनिंगची चांगली सलामीची जोडी. या वेळेला जोरदार प्रहार आहे, जोरदार बंटी कडून मात्र पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण. मयूरकडून पुन्हा एकदा चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली जाते. काही पुन्हा एकदा मयूर. नितीन याला नीट सचिन फलंदाज आहे, मात्र तीन चेंडू या ठिकाणी मात्र खराब झालेले, कारण या चेंडूवरती धाव होऊ शकलेली नाही, खातं उघडलेलं नाहीये. या वेळेला मात्र तडाखेबाज फलंदाजी करतोय, मात्र घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय आणि ही केवळ पंच एकच धाव असणार आहे ना, एक धाव मयूर. या वेळेला तडाखेबाज पप्प्याच्या हातामध्ये चेंडू आणि दरम्यान नितीन मात्र बाद होऊन मैदानाच्या बाहेर जातोय, तंबूचा रस्ता धरावा लागतोय. पहिले षटक या ठिकाणी चालू असताना या ठिकाणी मात्र आपण पाहतोय जागा घेण्यासाठी येतोय नवीन फलंदाज सुशांत शिगवण.
ट्रॉफी देस.
अमीर ज्यानं पहिल्या सामन्यामध्ये धुवाधार फलंदाजी केली होती तोच अमीर. मयूरचा हा चेंडू तडकवायचा आहे आणि हा चेंडू मात्र सीमापार धरतोय तो या ठिकाणी अमीर शिगवण. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहिलंय या ठिकाणी धावसंख्या होती ती 5. दुसरं षटक अतिशय चांगल्या पद्धतीनं फेकणारा नाना मात्र या ठिकाणी तयार होतोय सामना करण्यासाठी सुशांत शिगवण.
सुशांतला शांत करायचंय आणि नानाचं हे षटक कशा प्रकारे फेकलं जात आहे. अतिशय दर्जेदार षटक फेकणं गरजेचं आहे, पण या वेळेला मात्र आपण पाहतो मित्रांनो, ही मात्र केवळ एक धाव. थोडंसं बॅडलक म्हणावं लागेल या ठिकाणी सुशांतचं, कारण थोडा फटका जर अलीकडे असता तर चौकारात रूपांतर होऊ शकलं असतं. मात्र एकच धाव, घोषित क्षेत्राकडे हा चेंडू वळला जातोय आणि एका धावेनं समाधान मानावं लागतंय. नानाचं हे दुसरं षटक या ठिकाणी संपन्न होतंय. दरम्यान धावसंख्या होती ती केवळ 6. सुशांत याला चांगली फटकेबाजी करावी लागणार. यावेळेला मात्र पुन्हा एकदा एकच धाव. त्याला प्रेरित केलं जातंय. किमान 20 ते 30 धावा धाव फलकावर लागल्या तर आपल्याला खूप होतील. मात्र आपण लगातार पद्धतीने चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपल्या बॅटमधून धावांचा पाऊस पडला पाहिजे. मयूर आणि शुभमच्या दिशेनं ठोकलेला हा सणसणीत चौकार आहे. एक प्रेमाचा शब्द केवढी ताकद निर्माण करतो मित्रांनो. आपण पाहिलं या ठिकाणी नाना बिचारीचा पुढील चेंडू, हा चेंडू मात्र खराब चेंडू, नो चेंडू घोषित केलाय पंचांनी. थोडासा नानावर दबाव आलेला आहे, कारण या आधीच्या चेंडूवरती थोडासा चौकार गेल्यामुळे या वेळेला आकर्षक फटका आहे. नानाला सुद्धा मानलं पाहिजे आणि स्वतःच्या फलंदाजीमध्ये नाना चेंडू अडवतो. एक धाव तर पूर्ण होते. रनआउटची संधी होती, पण ही संधी मात्र गमावली जाते. मात्र एकच धाव दिली जाते. धावसंख्या होतीये ती 13. अमीर तयार होतोय. उर्वरित चेंडूचा सामना कशा प्रकारे तडाखेबाज करतो हे आपण पाहायचं, कारण प्रत्येक चेंडूवरती प्रहार करतोय. या वेळेला उत्तम प्रकारचा फटका आहे, पण तेवढा चांगला फटका अडवला जातोय. नाना मात्र लगातार या ठिकाणी चेंडू मागे धावतोय आणि हे मात्र समीकरण समजत नाही. एकच धाव मिळते, चांगला फटका अडवण्यात यश मिळतंय आणि नानाला मात्र प्रेरित करण्यासाठी एका बाजूला शुभम, मयूर, बंटी, पप्या ही चांगली फळी, क्षेत्ररक्षणाची एक जबरदस्त भिंत आपण पाहतोय. धावसंख्या होतीये ती या ठिकाणी 14, केवळ 14 धावा आणि नानाचं हे दुसरं षटक चालू आहे. वा, या ठिकाणी मात्र आपण पाहतोय आता मात्र तिघांना हुलकावणी. एकदा बंटी, एकदा नाना, सगळ्यांनी प्रयत्न केला पण सगळा वाया गेला. सारं मुसळ केरात गेलं आणि या ठिकाणी आपण पाहिलं चौकार मिळाला तो या दोन्ही फलंदाजांना. विशेष करून आमिरच्या बॅटमधून जबरदस्त पॉवरफुल हिटिंग होते आणि सुशांतला तेवढ्याची साथ मिळते. धावसंख्या होते ती 18. हो, जबरदस्त पॉवरफुल हिटिंग या ठिकाणी मित्रांनो. मी पाहिलंय आपण सौरच्या लाईटीसाठी आपण या निश्चितच ज्या रात्रीच्या उजेडामध्ये जो सराव चाललेला होता, यावेळेला आमिर थोडासा चुकतोय, पण एक धाव तर निश्चित मिळणार आहे. थोडस विकेट किपरचे आळसपूर्ण या ठिकाणी आपण पाहतोय. चांगल्या प्रकारचा जर सफाईपूर्वक चेंडू गोळा केला असता तर पप्प्याच्या या गोलंदाजीवरती उत्तम प्रकारचा फटका, उत्तम प्रकारचा फटका. शुभमच्या डोक्यावरून सरळ सीमा पार, आर्य पारची लढाई होतीये. आमिरची पॉवरफुल बॅट या ठिकाणी आपण पाहतोय. पप्या एक जबरदस्त खेळाडू. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा पप्या मात्र या ठिकाणी निश्चित चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतोय. धावसंख्या होतीये ती 27. जोरात हिटिंग करायची आहे आणि चेंडू सरळ सीमा पार जातोय. या ठिकाणी मात्र विकेट जाते, कारण गडी गमावा लागतोय. पप्प्याची भेदक अशी, अचूक अशी, टिचून अशी गोलंदाजी, ज्याच्यावरती आमिर सारखा एक खेळाडू मैदानाच्या बाहेर जातोय. मोठा मोरा या ठिकाणी पुन्हा एकदा जबरदस्त चांगली गोलंदाजी. आता मात्र त्रिफळा उद्ध्वस्त होतोय तो विजय याचा. आणि दरम्यान तिसरं षटक संपते. धावसंख्या होतीये ती 27. जिंकण्यासाठी 28 धावांची गरज 3 षटकामागे. यानंतरचा सामना प्रशांत.
गेला.
यानंतरच्या सामन्यामध्ये थोडासा बदल होतोय. श्री सोमेश्वर आरवली आणि TC Kuchambe या संघाला विनंती असेल, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचे. सामना संपता क्षणी नाणेफेकीच्या कौलसाठी श्री सोमेश्वर आरवली आणि TCC Kuchambe आपण कृपया सामन्यासाठी मैदानासाठी या ठिकाणी मैदानावर दाखल व्हायचे, कारण या ठिकाणी नाणेफेकीचा कौल सामना संपता क्षणी संपन्न होणार आहे. दोन्ही संघ नायकांना विनंती. आमिर पप्प्यासाठी चांगल्या प्रकारचा हा चेंडू. पप्प्या मात्र एक दमदार जबरदस्त बॅट्समन आहे. आपण पाहिलेला चांगल्या प्रकारचा फलंदाजी करतो. हो, पुन्हा एकदा तडाखेबाज फलंदाजी. या ठिकाणी मात्र एकच धाव मिळणार आहे. धाव संख्या होतीये ती 5. सुरुवातीपासूनच प्रहार करतोय, पहिल्या चेंडूपासूनच विस्फोटक खेळी करतोय तो पप्या. आमिर याचा पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा या वेळेला मात्र या चेंडूवर कोणत्याही प्रकारची संधी नाही. एक धाव मात्र मिळणार आहे ती पप्या याला. आमिर पहिल्यांदा बॅटिंग मधून चमत्कार आणि आता मात्र या ठिकाणी आपण पाहतोय एक धाव पुन्हा एकदा मिळणार आहे पप्यासाठी. पुन्हा एकदा पप्याला, या वेळेला पप्यासाठी एकही धाव मिळू देत नाहीये. चांगल्या प्रकारची व्यूहरचना केली जाते. हा सुंदर सुंदर प्रकारचा चेंडू, या वेळेला मात्र एकच धाव मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने पहिलं षटक समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 8.
दुसरा गोलंदाज या ठिकाणी येतोय तो साहिल मयूरसाठी. उत्तम प्रकारचा फटका आहे, चांगलं क्षेत्ररक्षण आहे. हो हो हो, एक चांगल्या क्षेत्र रक्षणाची या ठिकाणी जबाबदारी, पूर्ण कामगिरी. एट सर, हो हो हो, उत्तम प्रकारचा चेंडू, जो नीटचा चेंडू समजत नाहीये तो मयूर याला उर्वरित काम जितूकडून पूर्ण होतंय. नो चेंडू घोषित केलाय, नो चेंडू घोषित केलाय. तानाजीच्या हातामधून चेंडू सरकतोय आणि 2 धावा. मयूरसाठी चेंडू आहे, घोषित क्षेत्राकडे चेंडू वळतोय. धावसंख्या होतीये ती एक एक मिनिट साहिल, एक मिनिट हा. अजय, या आधीचे दोन दोन धावा होते ना, 9 आणि 11, बरोबर. धावसंख्या होती ती 11. साहिल, हो, या वेळेला मयूर याच्या बॅटमधून निघालेल्या सणसणी चौकार आहे. निश्चितच नजर बसलेली आहे. चेंडू आता फुटबॉल सारखा जाणवू लागलेला आहे. या वेळेला मात्र जितूकडून अपेक्षा होती, एक चांगल्या प्रकारचा चेंडू कलेक्ट करायला पाहिजे होता, पण या वेळेला पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय, स्थिर होतोय. हो, चांगली फटकेबाजी आहे आणि या फटक्यावरती आकर्षक पारी खेळायची होती, मात्र मयूरचा इरादा या ठिकाणी स्पष्ट होत असताना मयूर मात्र मैदानाच्या बाहेर जातोय, तंबूचा रस्ता जातोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो स्वतः नाना विचारे. मित्रांनो, परवाच आपण पाहिलं KKPL चा सुंदर असा शुभारंभ दुसऱ्या पर्वात.